नमस्कार, मी विभा. Kshudashantiiमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत रबडीसारखी अशी दाटसर तांदळाची खीर, जी एकदा खाल्ली तर खातच राहावी असं वाटणारी. यासाठी मी येथे दोन तास आधी भिजवून ठेवलेले साधारण बारा ते पंधरा काजू आणि बदाम घेतले आहे आणि सर्व बदाम अशा पद्धतीने सोलून घेतले. बदाम चांगले भिजल्यामुळे ते अगदी सहज सोलता येतात. त्यानंतर ते असे वाटून त्याची पेस्ट तयार करून घेतले. याचबरोबर मी येथे अर्धी वाटी आंबेमोहर तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि ते भिजत न ठेवता त्याचे सर्व पाणी निथरल्यानंतर ते एका सुती कपड्यावर पंधरा मिनिटे पसरून ठेवले. त्यात थोडा ओलसरपणा असतानाच, म्हणजे अगदी कडकडीत न सुकवता ते जाडसर रवाळ अशा पद्धतीने वाटून घेतले. आता एका कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तूप घालून त्यात काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालून थोडे परतवून घेऊया. खरं तर हा सुकामेवा आणि आपण आधी केलेली काजू बदामची पेस्ट हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. सुकामेवा थोडा परतून झाल्यावर यात आपण थोडे किसमिस घालून परतूया. किसमिस अगदी लवकर फुलतात म्हणून ते थोड्या वेळाने घातले. आता याचा जास्त रंग बदलू न देता हे जिन्नस काढून घेऊया. त्यानंतर ह्याच कढईत आपण सुरुवातीला जो तांदळाचा रवा बनवला तो घालून परतवून घेऊया. आपण अशा प्रकारे तांदळाचा रवा करून त्याची खीर केल्याने खीर छान एकसारखी मिळून येते. मी या खिरीसाठी आंबेमोहर तांदूळ वापरत आहे, त्यामुळे त्याचा छान हलकासा सुवास दरवळत आहे. म्हणूनच खिरीसाठी शक्यतो सुवासिक तांदळाचा वापर करावा, जसे की आंबेमोहर, इंद्रायणी किंवा बासमती. आणि हे तांदूळ वापरलेच पाहिजे असे नाही, असल्यास नक्की वापरा किंवा जो घरात सहज उपलब्ध असेल तो वापरला तरीही चालेल. आता चार ते पाच मिनिट तांदूळ छान परतून झाल्यावर मी यात अर्धी वाटी गरम पाणी घालून तांदूळ शिजवून घेत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पाणी न वापरता दुधातही तांदूळ शिजवून घेऊ शकता. तांदूळ व्यवस्थित शिजले आहे. आता यात पाऊण लिटर गरम दूध घालून मिक्स करूया. तांदूळ शिजताना आपण यात जेव्हा पाण्याचा किंवा दुधाचा वापर करतो तेव्हा ते गरम करूनच वापरायचे आहे. आता यात आपण सुरुवातीला जी काजू आणि बदामाची पेस्ट केली होती ती घालून सर्व मिक्स करून घेऊया. याऐवजी तुम्ही मिल्क पावडरचाही वापर करू शकता. यामुळे खिरीला छान रिचनेस येतो आणि खीर जास्त स्वादिष्ट होते. असे असले तरी ह्या दोन्ही गोष्टी पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा मग पाऊण लिटर दुधाऐवजी एक लिटर दूध वापरले तरीही चालेल. आता यात मी पाव कप खवलेला नारळ घालून मिक्स करून घेणार आहे. यामुळे खीर थोडी घट्ट झाली आहे. आता यात मी पाऊण ते एक कप इतकी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर खिरीत विरघळल्यामुळे खीर पुन्हा थोडी सैल झाली आहे. खीर कढईच्या तळाला चिकटू नये म्हणून चमच्याने सतत ढवळत राहायचे आहे.
आणि त्याचबरोबर कडेला जमा झालेले दुधाचे थरही काढून खिरीत मिक्स करत राहायचे आहे. आता यात आपण सुरुवातीलाच तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून मिक्स करून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स घालणे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी आधीच थोड्याशा दुधामध्ये काही केशर भिजवून ठेवले होते. आता हे केशराचे दूध यात घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. यामुळे खिरीला छान रंग येतोच, पण खिरीची चवही वाढणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खीर घट्ट किंवा पातळ करू शकता. आता यात आवडीप्रमाणे वेलची पूड घालून मिक्स केले की खीर खायला एकदम तयार. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. रेसिपीबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.